नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूजमध्ये मी बिपिन गायकवाड आपले स्वागत करतो. सध्या देशामध्ये 18व्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्यामध्ये 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत आज आपण राजकीय गावकट्ट्यावर सुरू असलेल्या चर्चा समजून घेणार आहोत. सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार कोण याकडे सर्वसामान्य जनतेच्या नजरा लागून राहिलेल्या शिर्डी लोकसभा निवडणुकीसंदर्भात निवडणूक आयोगाने शनिवार दिनांक 16 मार्च 2024 पासून आचारसंहिता लागू करत निवडणुकांच्या तारखा देखील घोषित केल्या. मात्र अजूनही कुठल्याही पक्षाने आपल्या उमेदवाराची नावे जाहीर केली नसल्याने मतदारांपुढे उत्सुकता लागून राहिली आहे. त्यातच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. तर एकनाथ शिंदे शिवसेना गटाकडून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्याही नावाची चर्चा जनसामान्य नागरिकांमध्ये सुरू आहे. मात्र मागील पंचवार्षिक कालावधीमध्ये विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनी कोपरगाव तालुक्यातील जनतेशी चार हात दूर राहणं पसंत केलं. मात्र आता निवडणुका कालावधी संपायला येताच पुन्हा नव्या उमेदीने गावखेड्यामध्ये संपर्क सुरू केला असून कोपरगाव तालुक्यातील जनता देखील आता खासदार सदाशिव लोखंडे हे आल्यावर स्थानिक जनता देखील पाठ फिरवताना दिसून येत आहे. तसेच 13 मे 2024 रोजी मतदान असल्याने हा कालावधी उमेदवारांसाठी साधारण 55 दिवस प्रचारासाठी हाती येत असून यासाठी आता उमेदवारांना व त्यांच्या कार्यकर्त्यांना गावखेड्यांमध्ये मतदान राजाला विनवणी करण्यासाठी जाताना नुकताच उन्हाळा सुरू झाल्याने मोठी दमछाक होणार आहे. तसेच सध्या राजकीय वर्तुळामध्ये व जनसामान्यांमध्ये चर्चामध्ये असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. तर एकनाथ शिंदे शिवसेनेकडून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्याही नावाची चर्चा सध्या सुरू आहे. तर भारतीय जनता पार्टीकडून माजी सनदी अधिकारी नितीन उदमले किंवा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले, तर इच्छुकांमध्ये भाऊसाहेब कांबळे, बबनरावजी घोलप, उत्कर्षा रुपवते तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून बाळा नांदगावकरांच्या नावाची देखील चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तसेच शनिवार दिनांक 16 मार्च 2024 रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाने मुख्य आयुक्त राजीव कुमार यांनी 18व्या लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा केली असून त्यामध्ये 18 एप्रिल 2024 ते 25 एप्रिल 2024 रोजी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात येणार असून 26 एप्रिल 2024 रोजी अर्जाची छाननी केली जाणार आहे. तर 29 एप्रिल 2024 रोजी अर्ज माघार घेता येणार आहे. तर 13 मे 2024 रोजी मतदान होणार असून 4 जून 2024 रोजी मतमोजणी होणार आहे. तेव्हा शिर्डी लोकसभा मतदारसंघातून कोण उमेदवारी करणार याकडे राजकीय व जनसामान्य नागरिकांचे डोळे लागून राहिले आहे.